श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 6 ऑक्टोबर रोजी सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. उद्या 6 तारखेला सोमवारी कोजागिरी पौर्णिमेची तिथी ही दुपारी 12:24 सुरू होत आहे. तर मंगळवारी 7 ऑक्टोबरला पौर्णिमेची तिथी ही सकाळी 9:18 संपणार आहे. आणि म्हणूनच उद्या 6 तारखेला सोमवारी कोजागिरी पौर्णिमेची जी काही मांडणी आहे आणि जी काही पूजा आहे तर ती सगळी पूजा मांडणी आणि सगळ्या सेवा आपल्याला उद्या सोमवारी 6 तारखेला रात्री 12 वाजता करायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे दुधाचा हा नैवेद्यसुद्धा उद्या रात्री 12 वाजताच आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्तीचा आणि आयु आरोग्य संपदा मिळवण्याचा अत्यंत महत्त्वाचा उत्सव म्हणजे कोजागिरी पौर्णिमा होय. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर देवराज इंद्रदेव, कुबेरदेव, लक्ष्मीमाता आणि चंद्रदेव हे येत असतात आणि त्यांची एकत्र पूजा करण्याची संधीही आपल्याला फक्त कोजागिरी पौर्णिमेलाच मिळत असते. आणि म्हणूनच ही त्यांची एकत्रित पूजा आपल्याला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांनाच आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा होय. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर हे सर्व देव प्रसन्न होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देऊन जातात. कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा करण्यासाठी खूपच महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेचा सण हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूपच महत्त्वाचा असा सण आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा, लक्ष्मी. लक्ष्मी ही अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, संतानलक्ष्मी, धनधान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, भावलक्ष्मी अशी लक्ष्मी मातेची अनेक रूपे आहेत. आणि अशी ही सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसालाच मिळत असते. आळशी किंवा झोपाळू माणसाला लक्ष्मी ही कधीही प्राप्त होत नाही. अशा आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणसासमोर प्रत्यक्ष लक्ष्मी आली तरीसुद्धा तो तिला ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई असं म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांवरून फिरते आणि कोण जागे आहे आणि कोण झोपलेलं आहे हे ती बघत असते आणि झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात आणि कोजागिरी पौर्णिमेची पूजेची मांडणी करून त्याप्रमाणे सेवासुद्धा करतात. कोजागिरी पौर्णिमेला रात्री जागरण करून लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतात त्या सर्व व्यक्तींना समाधान, सुख, शांती, संपत्ती लाभत असते असं म्हटलं जातं.
कोण जागतो आहे, को जागर्ती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असं नाव पडलं आहे. याच पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्रही या पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे किंवा नाही हे सुद्धा ते पाहत असतो. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेची तिथी ही देवी लक्ष्मीची जन्मतिथी मानली जाते आणि म्हणून या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा या केल्या जातात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री भगवान इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेरदेव आणि माता लक्ष्मी या सर्व देवता त्यांच्या लोकातून, स्वर्गातून आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि कोण जागे आहे, कोण झोपलेला आहे आणि कोण त्यांची सेवा करत आहे हे ते बघत असतात. आणि जागे असणाऱ्या माणसाला आणि त्यांची सेवा करणाऱ्या माणसाला ते सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आयुरारोग्य याचा भरभरून आशीर्वाद देत असतात. तर उद्या सोमवारी 6 तारखेला आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजेची सर्व मांडणी करून लक्ष्मीप्राप्तीची अत्यंत महत्त्वपूर्ण सेवाही करायची आहे. तर ही सर्व पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे आणि रात्री किती वाजता करायची आहे आणि त्याचप्रमाणे या सर्व देवतांची पूजा सेवा करताना आपल्याला कोणते स्तोत्र आणि मंत्र पठण करायचे आहेत आणि कोणता महत्त्वाचा नैवेद्य या देवतांना आपल्याला अर्पण करायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर कोणता महत्त्वाचा मंत्र हा आपल्याला सर्वांना म्हणायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला कशी करायची आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला उद्या पूजा कशी करायची आहे, कोणते स्तोत्र मंत्र पठण करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मिळेल. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा उद्या कोजागिरी पौर्णिमेची पूजा करा आणि लक्ष्मी प्राप्तीच्या सर्व सेवा करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि या पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे आणि कोणते स्तोत्र आणि मंत्रांचं पठण आपल्याला उद्या रात्री करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
तर यासाठी इथे आपल्याला एक खाली पाट घ्यायचा आहे आणि त्यावर पांढरा शुभ्र कापड हा टाकायचा आहे. इथे जर तुमच्याकडे पांढरा शुभ्र कापड नसेल तर तुम्ही लाल किंवा इतर कुठल्या रंगाचा कापड टाकला तरीसुद्धा चालेल. पण ही आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे, त्यासाठी ही पूजा आपण चंद्रदेवतेची, इंद्रदेवतेची, कुबेर देवतेची आणि माता लक्ष्मीची करत आहोत. त्यासाठी इथे आपल्याला पांढरा कापड हा टाकायचा आहे, कारण चंद्रदेवतेची पूजा करताना आपल्याला पांढरा कापड हा टाकला जात असतो, कारण चंद्र हा कसा पांढरा शुभ्र असतो, त्यामुळेच आपल्याला इथे पांढऱ्या रंगाचं कापड टाकायचं आहे. पाटाभोवती आपल्याला आधी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पूजेची मांडणी करायची आहे. तर इथे पूजेची मांडणी सुरू करण्याच्या आधीच आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून दिव्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आता इथे मी सुद्धा हळद, कुंकू, फुल, अक्षदा अर्पण करून दिव्याची पूजाही करून घेणार आहे.
दीपदेवताभ्यो नमः असं म्हणत आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला एक फुल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तर आता आपल्याला इंद्रदेवाचं स्वरूप म्हणून एका कलशाची स्थापना करायची आहे. तर या कलशामध्ये मी शुद्ध पाणी भरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणंही टाकलं आहे आणि त्याच्यावर हे असं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढताना हे मधले 4 बिंदू आणि आजूबाजूच्या या दोन्ही उभ्या रेषासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या अशा 5 उभ्या रेषासुद्धा आपल्याला या कलशाला काढून घ्यायच्या आहेत. आणि या कलशामध्ये आपल्याला आंब्याची डगळीही टाकायची आहे. आंब्याच्या डगळ्या ठेवण्यापूर्वी आपल्याला या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकून हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या कलशावर आंब्याच्या डगळ्या या ठेवायच्या आहेत. आंब्याच्या डगळ्यासुद्धा आपल्याला आंब्याच्या पानांची एक फांदी तोडून आणायची आहे आणि त्याला 3, 4, 5 पानं जरी असली तरीसुद्धा चालतील. तर ती आपल्याला पानं आंब्याची डगळी या पद्धतीने आपल्याला या कलशावर ठेवायची आहे आणि त्याला एक फुलसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. ही पानं आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती या कलशावर ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून या कलशाची स्थापना केलेली आहे. या पद्धतीने इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून हा कलश आपण स्थापन करणार आहोत. तर हा कलश स्थापन करण्यापूर्वी आपल्याला या कापडावर इथे खाली थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्या तांदळांच्या राशीवर आपल्याला हा इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विड्याच्या जोड पानांवर लक्ष्मी देवीची स्थापना करायची आहे आणि त्याचप्रमाणे विड्याच्या दुसऱ्या जोड पानांवर आपल्याला कुबेर देवतेची स्थापना करायची आहे. तर या कलशाच्या उजव्या बाजूला आपल्याला लक्ष्मी देवीची स्थापना करायची आहे आणि कलशाच्या डाव्या बाजूला आपल्याला कुबेर देवतेची स्थापना करायची आहे. तर इथे माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर ते मी या श्रीयंत्राची सुद्धा इथे स्थापना करणार आहे. आणि तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही नुसतीच सुपारीची स्थापना केली तरीसुद्धा चालेल. तर या विड्याच्या जोडपानांवर मी आता एक सुपारीची स्थापना करणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला थोड्याशा अक्षता टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या सुपारीची स्थापना करायची आहे. हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हणून आपण या सुपारीची स्थापना इथे केलेली आहे. आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मी या श्रीयंत्राची सुद्धा स्थापना या विड्याच्या जोडपानांवर करणार आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते ठेवा, नाही नसेल तुमच्याकडे श्रीयंत्र तर ते श्रीयंत्र तुम्ही नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. फक्त सुपारीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि त्याभोवती मी ही कमळगट्ट्याची माळ आता इथे ठेवणार आहे. आता या पानावर आपल्याला कुबेर देवतेची स्थापना करायची आहे. त्यासाठी या पानावर सुद्धा आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. तिथे सुद्धा हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर एक सुपारी आपल्याला कुबेर देवतेचं प्रतीक म्हणून ठेवायची आहे. आणि या ज्या सुपाऱ्या आहेत तर या सुपाऱ्या आपल्याला नंतर जपून ठेवायच्या आहेत, कारण या सुपाऱ्यांची जी आपण आता कोजागिरी पौर्णिमेला पूजा केलेली आहे तर याच सुपाऱ्या आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला या सुपाऱ्या वापरायच्या आहेत.
जिथे आपण कुबेर देवतेची स्थापना केली आहे तिथे जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर तुम्ही त्या विड्याच्या जोडपानांवरच कुबेर यंत्र हे ठेवायचं आहे. आता माझ्याकडे इथे कुबेर यंत्र नाही म्हणून मी इथे सुपारीच ठेवली आहे. तर या पद्धतीने लक्ष्मी देवीची स्थापना आणि कुबेर देवतेची स्थापना करून झाल्यानंतर यांच्या मधोमध आपल्याला चंद्रदेवतेची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला तांदळाची रास ही करायची आहे. अगदी भरीव तांदळाच्या राशीने गोल करायचा आहे आपल्याला आणि चंद्रदेवतेचे प्रतीक म्हणून या तांदळाच्या राशीची आपण पूजा करणार आहोत. चंद्र कसा आहे पूर्णपणे भरीव आणि गोल. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र हा असाच असतो, पूर्णपणे गोल. तर यासाठी आपल्याला इथे तांदळाच्या राशीने गोल करायचा आहे आणि चंद्रदेवतेचे प्रतीक म्हणून या तांदळाच्या राशीची आपल्याला पूजा करायची आहे. इथे जर तुमच्याकडे एखादा चांदीचा कॉईन असेल तर तुम्ही तो चांदीचा कॉईन ठेवून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल,
नाहीतर तांदळाच्या राशीचाच गोल करून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल.
तर या पद्धतीने आपण इथे इंद्रदेवता, लक्ष्मीदेवी, चंद्रदेवता आणि कुबेर देवता यांची स्थापनाही करून घेतलेली आहे. आता यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता इथे मी लक्ष्मी देवीची हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून पूजा करून घेणार आहे. हे लक्ष्मी देवी, मी तुला कुंकू अर्पण करत आहे. हे लक्ष्मी देवी, मी तुला हळद अर्पण करत आहे. हे लक्ष्मी देवी, मी तुला अक्षता अर्पण करत आहे. हे लक्ष्मी देवी, मी तुला फुल अर्पण करत आहे. या पद्धतीने आपल्याला लक्ष्मी देवीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे इथे मी श्रीयंत्राची सुद्धा अशीच पूजा करून घेणार आहे. हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा इथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीयंत्राला सुद्धा आपल्याला फुले अर्पण करायचं आहे. श्रीयंत्राला शक्यतो आपल्याला पांढरं फुल हेच अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने इथे आपल्याला कुबेर देवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि हे कुबेर देवता, मी तुला कुंकू अर्पण करत आहे. हे कुबेर देवता, मी तुला हळद अर्पण करत आहे. हे कुबेर देवता, मी तुला अक्षता अर्पण करत आहे. आणि हे कुबेर देवता, मी तुला फुल अर्पण करत आहे. त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला चंद्रदेवतेची आणि इंद्रदेवतेची सुद्धा हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. या पद्धतीने या सगळ्या देवतांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि ही जी सगळी पूजेची मांडणी आहे तर ती पूजेची मांडणी आपल्याला रात्री उद्या 6 तारखेला सोमवारी रात्री 12 वाजेच्या आधी करून ठेवायची आहे. म्हणजे जेणेकरून 12 ते 12:39 पर्यंत जी काही सगळी सेवा आहे ती सगळी सेवा आपल्याला करता येईल. तुम्ही ही मांडणी पूजेची मांडणी जी काही आहे ती जरा आधी करून ठेवली तरीसुद्धा चालेल. 10:30-11 वाजता तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये सुद्धा करून ठेवली तरीसुद्धा चालेल. म्हणजे 12 ते 12:30, 12:39 पर्यंत तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची जी काही सगळी सेवा आपल्याला करायची आहे ती करता येईल. त्याचप्रमाणे इथे आपल्याला घंटा आणि शंख याची सुद्धा हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मी यांची सुद्धा पूजा करून घेत आहे. तर या पद्धतीने इथे ही सगळी पूजेची मांडणी करून झाल्यानंतर या सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या सर्व देवतांना दिवा हा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने धूप अगरबत्ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे.
ही अशी सगळी पूजेची मांडणी आपल्याला 12 वाजेच्या आधी रात्री उद्या 6 तारखेला सोमवारी करून ठेवायची आहे. आणि 12 वाजल्यानंतर जेव्हा आपण सेवेला सुरुवात करणार आहोत तर तेव्हा आपल्याला 12 वाजता या पूजेच्या मांडणीसमोर आसन टाकून बसायचं आहे आणि या सगळ्या देवतांची हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला थोडं जास्तच दूध घेऊन ते आटवायचं आहे आणि ते दूध आपल्याला रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटांच्या कालावधीमध्ये दुधाचं भांडं जे आहे तर ते आपल्याला चंद्रकिरणाच्या प्रकाशामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपामध्ये अमृताचा प्रसाद त्या दुधाद्वारे आपल्याला देतील. त्यानंतर 12 ते 12:30 या काळामध्ये जे दुधाचं भांडं आपण चंद्रकिरणाच्या प्रकाशामध्ये ठेवलेलं आहे तर ते ठीक 12:30 वाजता आपल्याला या पूजेच्या पाटासमोर आणायचं आहे. आणि इथे आपल्याला सर्वात आधी भरीव चौकोन करायचा आहे आणि या पद्धतीने भरीव पाण्याने चौकोन आपल्याला करायचा आहे. आणि जे दुधाचं भांडं आपण चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेलं असेल तर त्या दुधाच्या भांड्याचा म्हणजे दूध त्या दुधाचा नैवेद्य आपल्याला या देवतांना दाखवायचा आहे. त्यासाठी इथे आपल्याला या दुधाच्या भांड्यामध्ये म्हणजे दुधामध्ये जो काही आपण चंद्रकिरणाच्या प्रकाशात ठेवले असेल तर त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे आणि हे तुळशीपत्र आपल्याला या दिवशी दुपारीच तोडून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर या दुधाला आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि या सर्व देवतांना नैवेद्य हा दाखवायचा आहे या दुधाचा. कोजागिरी पौर्णिमेला आटवलेलं दूध हे अमृतासमान असतं आणि म्हणून या दिवशी दुधाचा नैवेद्य या सर्वांना देवतांना अर्पण करून सर्वात आधी तर 12 वाजता हे आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये चंद्रकिरणांमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर 12:30 वाजता या पूजेच्या मांडणीजवळ हे दूध आपल्याला आणायचं आहे आणि या दुधाचा नैवेद्य या सर्व देवतांना आधी दाखवायचा आहे आणि त्यानंतर या दुधाचा नैवेद्य आपण घरातल्या सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आणि या दुधामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट किंवा केशर वगैरे सुद्धा घालू शकतात, पण दुधाला या दिवशी खूपच महत्त्व आहे, म्हणून या दिवशी दूध आटवून त्याचा नैवेद्य हा आपल्याला या सर्व देवतांना दाखवायचा आहे आणि आपल्या घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. या दिवशी आटवलेलं हे दूध चंद्रकिरणामध्ये चंद्रप्रकाशामध्ये ठेवल्यानंतर ते अमृतासमान होत असतं आणि म्हणून असं हे दूध आपण आपल्या घरातील सर्वांनी या दिवशी चंद्रकिरणामध्ये ठेवून ते अमृतासमान झाल्यानंतर त्याचा प्रसाद हा जरूर ग्रहण करायचा आहे. आणि या पद्धतीने इथे नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडून एक प्रार्थना म्हणायची आहे आणि ती प्रार्थना अशी आहे: ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. तर ही जी प्रार्थना आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही ती म्हणायची आहे. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर या दुधाचा नैवेद्य आपल्या घरातील व्यक्तीनेच ग्रहण करायचा आहे, तो इतर कुठल्या दुसऱ्या बाहेरच्या व्यक्तींना आपण द्यायचा नाही आहे. हा जो नैवेद्य आहे तो आपण घरातल्या व्यक्तींनीच ग्रहण करायचा आहे. तर या पद्धतीने ही सगळी पूजा आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे आणि ही सगळी पूजा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला रात्री 12 ते 12:30 या काळामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री कोणती सेवा करायची आहे, अत्यंत लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी अशी ही सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला या दिवशी रात्री 12 वाजता ठीक 12 वाजता सुरू करायची आहे. तर ही सेवा कोणती आहे, तर यामध्ये आपल्याला कोणत्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे तर बघा, या दिवशी रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला या पूजेच्या मांडणीसमोर बसायचं आहे आणि लक्ष्मी प्राप्तीची ही प्रभावी सेवा करायची आहे. तर यामध्ये सर्वात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राची 1 माळ जप करायचा आहे. तसंच विष्णू गायत्री मंत्र हा सुद्धा 1 माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर कुबेर मंत्राचा सुद्धा तुम्हाला 1 माळ जप करायचा आहे आणि तसंच 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा 1 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर गीतेचा 15वा अध्याय हा तुम्हाला एकदा वाचायचा आहे. तर ही जी सगळी सेवा आहे तर ही सगळी सेवा आपल्याला रात्री 12 ते 12:30 या काळामध्ये करायची आहे. जर तुम्हाला पूर्ण 12 ते 12:30 या अर्धा तासामध्ये ही सगळी सेवा तुमच्याकडनं झाली नसेल आणि 12:30 वाजता हा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य तुम्ही या देवतांना दाखवल्यानंतर तुम्ही तुमची जी उरलेली सेवा असेल ती सेवा नंतर नैवेद्य दाखवल्यानंतर केली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ही सगळी सेवा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायची आहे. तर ही सगळी जी सेवा आहे तर ती सगळी सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर इथे मी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते, तर तिथे बघून तुम्ही ते म्हणायचे आहे. आणि श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र आणि गीतेचा 15वा अध्याय जो आहे तर तो तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सर्वांना जागरण हे करायचंच आहे आणि या पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी ही सेवा करायची आहे. आपल्या घरातील लहान मुलं आणि जी वृद्ध माणसं असतील त्यांनी जागरण नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण जी तरुण आहेत आणि त्यांना ही सगळी पूजा सेवा करणं शक्य आहे अशा सर्वांनी रात्री कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री जागरण करायचंच आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर येत असते आणि को जागरती को जागरती म्हणजे कोण जागे आहे आणि माझी सेवा करत आहे हे ती बघत असते आणि म्हणूनच जो जागे आहे त्याला ती भरभरून आशीर्वाद देते आणि जो तिची सेवा करत आहे त्या व्यक्तीला सुद्धा ती भरभरून आशीर्वाद देत असते. आणि म्हणूनच या दिवशी आपण सर्वांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री जागरण करायचं आहे आणि अशा पद्धतीने लक्ष्मी मातेची सगळी सेवासुद्धा करायची आहे. यामुळे लक्ष्मी मातेचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपल्याला नुसतं जागरणच करायचं नाही तर सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. सेवासुद्धा आपल्याला या दिवशी रात्री जागून करायचीच आहे. या दिवशी आपण ही अशी सगळी सेवा केली तर यामुळे माता लक्ष्मीचा भरभरून अखंड आशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहतो आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही, ती अखंडपणे आपल्या घरात वास करते. म्हणून याप्रमाणे ही सेवासुद्धा नक्की करा. आणि ही जी आपण पूजेची मांडणी केली आहे तर या सगळ्या साहित्याचं दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पूजेची सुपारी आपण मांडलेली आहे तर या पूजेच्या सुपारी आपल्याला सांभाळून ठेवायच्या आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये या सुपारी आपल्याला वापरायच्या आहेत. श्रीयंत्र आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे आणि हे जे अक्षदा म्हणजे तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते आपल्याला आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि या कलशातलं पाणी तुळस सोडून आपण इतर कुठल्याही झाडाला टाकायचं आहे आणि ही जी विड्याची पानं आणि आंब्याच्या डगा हे जे काही फुलं आहेत तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हा प्रसाद तर आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी या पूजेच्या मांडणीचा आपल्याला ही पूजेची मांडणी उचलून घ्यायची आहे आणि ही सगळ्या साहित्याचं या पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. अशा पद्धतीने उद्या ६ तारखेला सोमवारी रात्री 12 ते 12:39 पर्यंत या सगळी पूजेची मांडणी करून आपल्याला ही सगळी पूजा सेवा करायची आहे. ही सगळी पूजा सेवा तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेला रात्री जर कराल तर यामुळे माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा तुमच्यावर कायम राहील आणि म्हणून तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी ही पूजा उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अवश्य करावी. तर या पद्धतीने मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला पूजेची मांडणी कशी करायची आहे आणि सेवा करताना कोणत्या स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आपल्याला पठण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी ही सेवा कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करण्यासाठी चुकू नका. ही अत्यंत महत्त्वाची संधी आहे. ही संधी तुम्ही चुकूनही सोडू नका. या पद्धतीने पूजा उद्या तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.